कमवलं तर किंमत आहे आपल्याला, नाही तर किंमत नाही. होय, बरोबर आहे की नाही? बायको सुद्धा त्यालाच किंमत देते जो पैसा कमवतो. खरं की नाही? खरं की नाही? जे पैसे कमीत नाही त्याला बायको सुद्धा किंमत देत नाही. हम्म पैसे कमविणारा घरी थाटात जाऊ शकतो, थाटात, आणि बायकोला म्हणू शकतो, ए जेवायला वाढ. आणि बिगर पैसे कमिणार, ए जेवायला वाढ ना, तेव्हा का वाढ ना. तुम्हाला एक बोलू का, बायकोला भ्यायचं नाही, असं थाटात घरी जायचं, लांबूनच आवाज द्यायचा, ए बाया मागं सारायच्या, जेवायला वाढ. पैसे कमवून बरं का, पैसे कमवणारा सांगायलो, बाया मागं सारायच्या, जेवायला वाढ. आणि मधून ती जर बोलली ना नाही वाढणार, बूट असतो ना दारात, बूट घ्यायचा, पायात घालायचा आणि हॉटेलवर जाऊन जेवून यायचं. काय करता, मारू शकत नाही ना. आता कुठं मारायचे दिवस राहिले होय. ही गेली तर दुसरी भेटणार नाही. हीच बळच दिली, चार लोकांना काड्या केल्या त्यांना कधी त्याला म्हणून. मी लय कीर्तन केले गेले, लय लय कथा बी केल्या, पण तुमच्या गावातल्यासारखे ताट लेकरं कुठंच नाही बघ. त्या बघा, त्या बघा, त्या बघा, मोकळं राहायचं, असं हसायचं मस्त फ्रेश. हा त्या बघा. मी त्या दिवशी आमचा ड्रायव्हर मला म्हणला, महाराज चप्पल लयच फाटली राव. मला म्हणला. मी म्हणलो एक काम कर, कार्यक्रमात गेलोत ना चांगल्या माणसाची बघून चप्पल हाण. मोठ्या कार्यक्रमात गेलोत, त्यानं बरोबर चांगल्या माणसाची बघून चप्पल हाणली, गाडीत जाऊन बसला. मी बोललो, अरे बर त्यानं चप्पल चांगल्या माणसाची हाणली, पण नेमकं त्या दिवशी माझी गेली चोरीला. गाडीत जाऊन त्याला म्हणलं, अरे माझी चप्पल चोरीला गेली रे. त्याच्या पायात बघतो तर माझीच. मी म्हणलं, अरे ही तर माझीच चप्पल आहे. ते मला तुम्हीच म्हणला चांगल्या माणसाची हाण, अजून किती चांगला माणूस बघायचा आहे.
जीवन थोडं आहे, थोडं हसलं पाहिजे, थोडं रडलं पाहिजे आणि थोडं दुसऱ्यासाठी जगलं पाहिजे. मी बोलतो होतो पोरांना पैसे कमवा आणि कमवलेला पैसा चांगल्या कामासाठी खर्च बी करा, निस्ते कमवायच्या मागं नका लागू. बेस गेन इको कमी करा. निस्ता कमवलेला पैसा त्याचा उपयोग बी करता आला पाहिजे. धर्माच्या नावानं पैसे जरा द्यायला शिका. धर्म कशाला म्हणायचं? त्या धर्माच्या नावानं पैसे द्यायला शिका. आपल्या धर्मासाठी द्या, खर्च करा. बाकी धर्माने बघा, धर्मासाठी लोक पैसे खर्चितात. अरे नशीब आहे. चला पुढं. जिजाऊ मासाहेबाला बातम्या आल्या, ही पण बातमी आली. गाढवाचा नांगर फिरवला, पुणे बेचिराग झाला. आता काय करावं, काय करावं, काय करावं? पुन्हा <clears throat> शिवाईला नवस, शिवाई देवीला नवस. पूर्वी नवस केले जायचे, पूर्वी नवस केले जायचे, देवदेवतांना नवस केले. शिवनेरी गडावर अर्थ हाक जिजाऊ मासाहेबांनी दिली. माते शिवाई दे दे कौल दे, तुझ्या नावानं पोर जन्माला घाल ग माते. लय सहन केलं आजपर्यंत, याचं फळ दे माते. पूर्वी नवस केले जायचे, प्रथा होत्या पूर्वीच्या काही. नवस केला, पोर होऊ दे, कामी येईल ग गोरगरिबांच्या, कामी येईल रयतेच्या, रयतेचं राज्य निर्माण करणार पोर माझ्या पोटी जन्माला दे माते. आणि आई तुळजाभवानीच्या कृपा आशीर्वादानं, शिवाई देवीच्या आशीर्वादानं जिजाऊ मासाहेबाला बघता बघता नऊ महिने पूर्ण झाले. आणा बाळाला इकडं. आता शिवबाराजे जन्माला येणार. आणा, ए बसा खाली, बसा खाली बसा, जाग्यावरला कोणी उठायचं नाही. हा? आता शिवबाराजे जन्माला येणार. जाग्यावर जाग्यावर इथं समोर येणार आहे. आणि राजा ए राजा जन्माला येणार आणि जिजाऊंची कूस आज पवित्र होणार.
शिवबाराजांचा जिरेटोप अतिशय देदीप्यमान आणि देखणं मूल, जिजाऊ मासाहेबांची कुश पवित्र करणार मूल जन्माला आलं आणि जिजाऊ धन्य धन्य झाल्या.
शिवनेरीवर शिवबा जन्मला,
दोन मिनिटं, दोन मिनिटं एकदम आठवा
शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजाचा अधिपती, सारा राजाचा अधिपती.
नंतर. टाळे, जोरदार टाळे.
दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
शाबाश,
हे दैवत छत्रपती ना आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचे दैवत छत्रपती.
शिवनेरीवर शिवबा जन्मला,
टाळे,
शिवबा जन्मला, राजाचा अधिपती, सारा राजाचा अधिपती. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
शाबाश.
हे दैवत छत्रपती ना आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचे दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला काय कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला काय कुणाची भीती.
शिवबाचे मावळे आम्हाला काय कुणाची भीती, दैवत छत्रपती ना आमचे दैवत छत्रपती.
जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापनासाठी त्याने केल्या हो एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती स्वराज्य घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
हे दैवत छत्रपती ना आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचे दैवत छत्रपती.